नमस्कार, विघ्नहर्ता अकॅडमी ऑफिशियल या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बघा मित्रांनो, आपण वयवारी हा आपला चॅप्टर चालू आहे आणि वयवारीमध्ये आपण पहिला व्हिडिओ बघितला आहे, त्याच्यामध्ये भाग एक, प्रकार एक, प्रकार दोन आणि प्रकार तीन आपण त्याच्यामध्ये बघितलं आहे. हा असेल प्रकार नंबर आपला चौथा. टॉपिकवरती आहे वयवारी आणि वयवारीमधला हा प्रकार नंबर चार असेल. बघा आता प्रकार नंबर एकमध्ये, दोनमध्ये आणि तीनमध्ये आपण कन्सेप्ट बघितले. आता चारमध्ये आपण याच्यामध्ये ॲडव्हान्स कन्सेप्ट आपण बघूया. आता बघा, आता काय आहे, पहिलं उदाहरण काय आहे, संजय व राकेश यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर सहा जसे सात आहे. चार वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज किती आहे, तर साठ वर्ष आहे. तर संजयचे वय आपल्याला विचारलं आहे. आता काय आहे सर, संजय आहे, हे सर संजय आणि दुसरं कोण आहे, तर दुसरं सर राकेश आहे. आता दोघांच्या वयांची बेरीज किती, गुणोत्तर किती आहे, तर सहा जसे हे सर सात आहे. आणि चार वर्षानंतर म्हणजे चार वर्षा हे नंतर किती होतं, तर त्या चार वर्षानंतर त्यांची बेरीज होते सर हे साठ वर्ष, बरोबर. वयाची बेरीज साठ वर्ष होते ना. मग आपण काय करणार, हे साठ वर्ष आहे याच्यातून सर आठ वजा करणार. म्हणजे हे सर आठ कुठून आले, तर चार वर्षानंतर आहे ना, म्हणजे चार वर्षानंतर म्हणजे चार वर्षानंतर संजय पण वाढला असेल, चार वर्षानंतर राकेश पण वाढला असेल, मग हे आठ वर्ष आहे. मग आता साठमधून आठ वजा करा, किती उरतात, तर सर बावन्न. आता बावन्न म्हणजे ह्या दोघांची बेरीज आहे, कारण आता गुणोत्तर पण चार वर्षानंतरचं दि-, आधीचं दिलं आहे ना आपल्याला. मग चार वर्षानंतर दोघांची करा बेरीज, म्हणजे किती होईल सर, तेरा. म्हणजे आपण असं म्हणू शकतो तेरा म्हणजे सर तर हे बावन्न, म्हणजे हे दोघांची बेरीज तेरा वर्ष आहे. तेरा वर्ष म्हणजे बेरीज आता बावन्न केली ना सर, इथं साठ आहे, बावन्न कसं केलं, हे आठ वजा करून म्हणजे तेरा म्हणजे बावन्न. आणि आपल्याला विचारलं आहे कोण, तर संजय. मग संजयचं गुणोत्तर काय, तर संजयचं गुणोत्तर सहा आहे, तर सहा म्हणजे किती, इथे गुणाकार टाका आणि हा तेरा सर भागिले आणा. फक्त आता कटछाट करा. आता सर तेर एक तेर, तेर चूक बावन्न आणि सहा चूक, तर सर सहा चूक चोवीस. आता संजयचं वय किती असेल मग, आता संजय कधीचं काही दिलं आहे का, ज्यावेळेस कुठं काही नसेल तर त्यावेळेस आपण काढायचं आजचं वय, ठीक आहे, हे आजचं वय काढायचं आणि आजचं वय संजयचं असेल मग चोवीस वर्ष आहे सर ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक एकमध्ये आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या गणिताला सॉल्व्ह करायचं होतं आणि छत्रपती संभाजीनगर दोन हजार तेवीसमध्ये आलेला हा प्रश्न आहे मित्रांनो, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या गणिताला सॉल्व्ह करायचं होतं. चला आता पुढचा गणित बघा. आता पुढचा गणित काय आहे, आता संजय आहे, सचिन आहे आणि संजय आहे, यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर किती आहे, तीन जसे चार आहे. आणखी सात वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती होते, तर सात जसे नऊ होईल. तर सचिनचे आजचे वय आपल्याला विचारले. आता सर बघा, सचिन आहे, सचिन आहे, हे सचिन आणि दुसरा कोण आहे तर दुसरा सर संजय आहे. आता दोघांच्या वयांची बेरीज किती दिली आपल्याला, तीन जसे हे चार दिले. आता आणखी सात वर्षानंतर त्यांचं गुणोत्तर हे होईल असं म्हटलं आपल्याला. तर हे गणित मित्रांनो आपण दोन प्रकारे सॉल्व्ह करू शकतो. आता पहिली मेथड म्हणजे काय, तर पहिली मेथड ऑप्शन थ्रू आपण सॉल्व्ह करू शकतो आणि दुसरी मेथड काय आपली एक त्याच्यापेक्षा ती पण शॉर्टकटच आहे. आता मित्रांनो तुम्हाला एक सांगतो की एक गणित आपण तीन चार प्रकारे सॉल्व्ह करू शकतो आणि ह्या स्पर्धा परीक्षामध्ये कोणतं गणित कोणत्या तुम्ही लवकरात लवकर कोणत्या मेथडने सॉल्व्ह करताय हे गरजेचं आहे. मेथड कोणतीही असो, पेपर सेटरला काय असतं, उत्तर महत्त्वाचं आहे की कमी वेळेत तुम्ही फक्त उत्तरापर्यंत पोहोचा आणि उत्तर टिक करा. कोणत्या मेथडने सॉल्व्ह केलं आहे ते पेपर सेटरला काही घेणं देणं नाही आहे. कमीत कमी वेळेत ज्या मेथडने आपल्याला सॉल्व्ह करता येईल ते मेथड आपण अडॉप्ट करायची. आता बघा, जर आपण ऑप्शन थ्रू सॉल्व्ह केलं आहे तर कसं सॉल्व्ह करता येईल. आता काय आहे सर, हे सचिन आहे आणि संजय, आपल्याला विचारलं आहे कोण, तर सर आपल्याला सचिन विचारलं आहे. मग सचिनचं गुणोत्तर किती असेल आजचं, आणि आपल्याला आजचं विचारलं, मग सचिनचं गुणोत्तर सर तीन आहे, तर हो सर, म्हणजे हे समजा हे बघा हे सचिन आहे आणि हे दुसरं काय आहे तर दुसरं सर संजय आहे, यांचं गुणोत्तर किती आहे आजचं, हे तीन आस चार. मग आपल्याला संजय विचार तीनने कोणत्या ऑप्शनला भाग जातो बघा, तीनने चाळीसला भाग जातो का, तर सर नाही, तीनने चौवेचाळीसला जातो का, तर नाही, चोवीसला जातो सर, बेचाळीसला तर जातो सर. मग हे दोन ऑप्शन गेले, दोन ऑप्शन आपल्याकडे राहिले. आता याच्यात म्हटलं काय, सात वर्षानंतर सात वर्षानंतर त्यांचं गुणोत्तर होतं हे, म्हणजे हे सात वर्षानंतर हे त्यांचं गुणोत्तर किती येते सातास नऊ, म्हणजे आता हे नऊ सात झाले ना. मग आपण काय करणार, ह्या बेचाळीसमध्ये हे चोवीस आहे ना, याच्यात तुम्ही सात सात वर्ष टाका, म्हणजे हे किती होईल तर सर हे एकोणपन्नास होईल आणि याच्यात टाकलं हे किती होईल तर सर एकतीस होईल. आता मला सांगा मित्रांनो, ह्या सातने एकतीसला भाग जातो का, तर नाही सर, मग एकतीसला जात नाही, मग चोवीस आपलं उत्तर नसेल. मग सात एकोणपन्नासला जातो का, तर हो सर सातने एकोणपन्नासला जातो, एकोणपन्नासला जातो म्हणजे आपलं उत्तर काय असेल मग बेचाळीस, म्हणजे बेचाळीसला भाग जातोय म्हणजे आपलं उत्तर असेल बेचाळीस. आणि अशा टाईपचे प्रश्न ह्या मेथडनुसार सर्वच गणितं सॉल्व्ह होतात. ह्या टाईपचा गणित आला की ऑप्शन थ्रू तुम्ही सॉल्व्ह करा, पाच सेकंदात तुम्हाला सॉल्व्ह होतंय. आणि जर तुम्हाला पारंपरिक पद्धतीनं जायचं असेल तर कसं सॉल्व्ह करणार, सचिन आणि संजय यांचं गुणोत्तर किती आहे, तीनास तीनास चार आहे, तर आपण तेच करणार. तीनास हे बघा तीन आहे आणि हे सर चार आहे, यांना फक्त एक्स जोडा एक्स जोडा. आता किती आहे, सात वर्षानंतर, जर गोष्ट नंतर असेल तर अधिक हे सात करा, अधिक सात करा, त्याच्यानंतर किती बनतंय तर हे बनतंय सर सात छेदात नऊ. फक्त याला आता सॉल्व करायचं आहे. आता याला फक्त मित्रांनो सॉल्व करा. आता ह्या नऊने वरच्या अंशाच्या ठिकाणी गुणा, नम त्रिक तर सर सत्तावीस, हे सत्तावीस एक्स अधिक नमसाती तर सर हे त्रेसष्ट बरोबर. आता सात ह्या अंशाच्या ठिकाणच्या छेदाला गुणा, सात चूक सात चूक तर सर हे अठ्ठावीस एक्स अधिक साती साती तर सर एकोणपन्नास. आता बस झालं आहे. आता काय करायचं, हे सत्तावीस एक्स इकडे आहे ना, तर अठ्ठावीस एक्समधून वजा करा, म्हणजे काय होईल तर सर हे अठ्ठावीस एक्समधून हे सत्तावीस एक्स जर वजा केला आपण तर एक्स राहतील ना, बरोबर. आता हा त्रेसष्टमधून हे एकोणपन्नास इकडे येईल, अधिक आहे तर वजा होईल, म्हणजे एकोणपन्नासमधून त्रेसष्ट वजा, म्हणजे त्रेसष्टमधून एकोणपन्नास वजा करा, किती राहतील सर, तर बघा किती राहतील, तर राहतील चौदा. ठीक आहे, आता चौदा राहिले. मग आता काय केलं आपण, हे चौदा एक्स आलं आहे ना, मग आपल्याला विचारलं आहे काय, तर सचिनचं आजचं वय, म्हणजे आजचं गुणोत्तर काय आहे, हे बघा आजचं गुणोत्तर त्यांचं हे तीन आहे, स कोणाचं तर सचिनचं, म्हणजे आपण फक्त याला काय करणार, तीनने गुणणार, चौदा त्रिक तर चौदा त्रिक बेचाळीस वर्ष, बेचाळीस वर्षाचा कोण आहे तर बेचाळीस वर्षाचा आहे सचिन. मग आता आहे सर ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक एक. या प्रकारे आपण या गणिताला सॉल्व्ह करू शकतो. मग जर मी तुम्हाला मित्रांनो सचिन तुम्हाला काढता आलं तर संजयचं वय किती हे तुम्ही कमेंट करून सांगा, संजयचं वय किती. आणि हे दुसरी मेथड होती, दोन्ही मेथड मी तुम्हाला सांगतो आहे मित्रांनो. ह्या ह्या प्रकारे आपल्याला या गणिताला सॉल्व्ह करायचं होतं. बघा आता हा गणित काय आहे, सेम त्याच्यासारखंच गणित आहे. आपण याला पण दोन प्रकारे सॉल्व्ह करू शकतो, एक आपले ऑप्शन थ्रू आणि एक म्हणजे आपलं सॉल्व्ह करून. आता पहिले आपण सॉल्व्ह करून बघूया काय आहे सर. हे सर चार एक्स आहे आणि हे सर हे पाच एक्स आहे. आता त्याच्यानंतर काय, हे आजचं गुणोत्तर आणखी सहा वर्षानंतर, म्हणजे सर याच्यात मी सहा करणार, हे याच्यात सहा करणार, संपलं. आता पुढे आता काय, सहा जसे सात होईल, हे सहा जसे सात होईल. आता पुढे चला, आता काय करायचं आहे सर, या संख्येने या अंशाच्या याला गुणायचं आहे. ठीक आहे, मग सात चूक सात चूक सर, तर सात चूक सर हे अठ्ठावीस एक्स अधिक सात सकम सर हे बेचाळीस बरोबर. आता ह्या अंशाच्या याला या छेदाला बघा, सहा पंच तर सहा पंच सर तीस एक्स अधिक सहा सहा तर सर छत्तीस. आता बस, आता फक्त सॉल्व करा. हा अठ्ठावीस एक्स इकडे अधिक आहे, हा तीस एक्समधून वजा होईल, म्हणजे किती राहतील सर, हे दोन एक्स बरोबर. आता छत्तीस इकडे अधिक आहे तर हा बेचाळीसमधून वजा होईल, तर किती राहतील सर, तर सहा राहतील. आता फक्त सॉल्व करा, हा एक्स आहे, हा इकडे आता गुणिले आहे ना, तर तिकडे काय होईल, भागिले येईल. म्हणजे याला जर आपण सॉल्व केलं तर उत्तर घेईल तर तीन. ठीक आहे, म्हणजे हे आपण कसं करतो हे समजतंय ना मित्रांनो, नाहीतर मग पूर्ण सांगतो. बघा हे कसं सॉल्व करायचं होतं, हा अठ्ठावीस एक्स आहे म्हणजे हा सर तीस एक्स आहे, तीस एक्समधून हे अठ्ठावीस एक्स वजा करणार आणि हे मग बेचाळीस आहे, बेचाळीसमधून छत्तीस वजा करणार, मग अधिक आहे तर इकडे हा क्रॉस होताना वजा होतो ना, म्हणजे वजा. आता तीस एक्समधून अठ्ठावीस एक्स वजा केला म्हणजे किती राहिले, तर सर हे दोन एक्स राहिले बरोबर, हे बरोबरचं चिन्ह, आणि मग बेचाळीसमधून छत्तीस गेले किती राहतील, तर सर सहा राहतील. मग आता बस हा इकडे आता काय आहे, तर हा इकडे गुणीला आहे ना आता, तर तिकडे जाऊन भागी होईल, म्हणजे एक्स बरोबर हे सहा आणि छेदात दोन. मग आता याला फक्त मित्रांनो कटछाट करा, बे एक बे, बे त्रिक सहा, म्हणजे एक्स बरोबर काय आलंय मग एक्स बरोबर आलंय तीन. मग हे आलंय आपलं तीन. आता फक्त तीन आपल्याला विचारलंय कोण, तर आपल्या रमेशचे आजचे वय विचारलंय. मग आजचं गुणोत्तर कोणतं आहे, आजचं गुणोत्तर म्हणजे किती आहे, हे रमेश पहिल्या नंबरला आहे ना, म्हणजे हा रमेश आहे. रमेश म्हणजे आपण काय करणार, ह्या तीनला चारने गुणणार, तीन चूक तर बारा, बारा वर्षाचा आहे मग सर रमेश आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक एकमध्ये आहे. आणि अशा प्रकारे आपण ही झाली एक मेथड. आता दुसऱ्या मेथडने आपण त्याला कसं सॉल्व्ह करू शकतो ते बघा. आता दुसऱ्या मेथडने कसं सॉल्व्ह करू शकतो, रमेश आणि सुरेश यांचं गुणोत्तर किती आहे तर हे आहे. आणि आपल्याला विचारलं आहे काय, पहिले विचारलं आहे काय ते बघा. आपल्याला विचारलं आहे रमेश आजचं वय, मग रमेश एक नंबरला आहे ना, म्हणजे रमेशचं गुणोत्तर हे चार असेल. मग चारने कोणत्या ऑप्शनला भाग जातो ते बघा. चारने दहाला जातो का, तर नाही सर. चारने वीसला तर जातो सर, अठराला तर नाही जात, बाराला तर जातो. मग आता दोन ऑप्शन कॅन्सल झाले, दोन ऑप्शन आपल्याकडे राहिलेत. आता दोन ऑप्शन आपल्याकडे राहिलेत तर काय करायचं ते बघा. आता पुढचं वाक्य वाचा. आता पुढचं वाक्य आणखी आणखी सहा वर्षांनी म्हणजे काय करायचं, आपल्याकडे राहिलंय हा बारा आणि हे सर वीस. पहिल्या ऑप्शन हे चार आणि दोघांना गेलं ना, आता दोनमधून एलिमिनेशन कसं करायचं, आता दो याच्यामध्ये याच्यामध्ये कारण हे वय तर आजचं आहे ना, मग याच्यात तुम्हाला सहा वर्षानंतर मग जिती वर्षानंतर सांगितलंय तेवढं तुम्ही त्याच्यात टाका. म्हणजे याच्यात सर सहा टाकणार, याच्यात सहा टाकणार, बरोबर, यांची करणार बेरीज, म्हणजे हे किती होईल सर सव्वीस, आणि हे होईल सर हे किती होईल बारा आणि सहा, तर बारा आणि सहा होईल सर अठरा. मग आता फक्त याला आता मित्रांनो आता मला सांगा, आता सहा वर्षांनंतर त्यांचं गुणोत्तर काय झालंय आणखी, तर रमेशचं गुणोत्तर मग सहा वर्षानंतर हे झालं असेल ना सहा. मग आता सहाने मला सांगा सव्वीसला भाग जातो का, तर नाही, म्हणजे हे माझं वीस ऑप्शन गेलं. अठराला भाग जातो का, किंवा सहाच्या पाड्यात अठरा आहे का, सायंत्रिक अठरा, तर हो सर अठराला भाग जातो, म्हणजे माझं उत्तर काय असेल बारा, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक असेल माझं उत्तर. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही दोन्ही मेथडनुसार सॉल्व्ह करू शकता. ही मेथड याला काम करते, अशा प्रकारचे प्रश्न आले तर ऑप्शन थ्रू तुम्हाला इझिली सॉल्व्ह होतात. माझं म्हणणं तुम्हाला सजेशन एकच राहील की पहिले ऑप्शनवरून जावा, ऑप्शनवरून सॉल्व्ह जर झालं नाही तर मग ती मेथड अडॉप्ट करायची. ठीक आहे, चल तर आता पुढचा प्रश्न बघा. आता हा पुढचा प्रश्न बघा. आता पुढचा प्रश्न काय आहे, आई व मुलगा यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर किती आहे, दोनास एक आहे. चार वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती होते, नऊ जसे चार होते. तर आईचे आजचे वय आपल्याला विचारलंय. आता बघा डायरेक्ट शॉर्टकट आपण जाऊया पहिले. आता बघा आई कोण आहे, आई पहिल्या नंबरला आहे, म्हणजे आईचं गुणोत्तर सर दोन असेल. हो, मग दोनने कोणत्या ऑप्शनला भाग जातो ते बघा सर, दोनने सर्वालाच भाग, मग तीसला बी जातो, पन्नासला बी जातो आणि चाळीसला बी जातो, मग सर्व समसंख्या आहे ना. मग आता पुढे या, आता पुढे काय म्हटलंय, चार वर्षापूर्वी त्यांचं वय किती होतं, नऊ आहे. मग आता हे नऊ म्हणजे आई आहे, मग आता हे सर चाळीस आहे, हे सर पन्नास आहे आणि हे सर तीस आहे. मग याच्यातून फक्त चार चार वजा करा. हे सर चार चार वजा कसे काय करायचे, तर चार चार वजा का बरं करायचे, चार वर्षापूर्वी आहे ना, म्हणजे आज जर आई चाळीसची असेल तर चार वर्षापूर्वी आई छत्तीसची असेल, तर हो सर. आज जर आई पन्नासची असेल तर चार वर्षापूर्वी आई शेहेचाळीसची असेल. आज जर आई तीसची असेल तर चार वर्षापूर्वी आई सव्वीसची असेल, हो सर. मग आता बघा चाळीसमधून चार म्हणजे हे सर छत्तीस, पन्नासमधून चार म्हणजे सर शेहेचाळीस आणि तीसमधून चार म्हणजे हे सर सव्वीस. आता मला सांगा, आता चार वर्षापूर्वी त्यांचं गुणोत्तर काय झालं, तर आईचं गुणोत्तर नऊ झालं आहे. मग आता नऊने कोणत्या ऑप्शनला जातो, सव्वीसला जातो का, तर नाही सर, म्हणजे हे माझं तीस कॅन्सल झालं आहे. शेहेचाळीसला जातो का, तर नाही सर, म्हणजे हे माझं पन्नास ऑप्शन कॅन्सल झालं आहे. छत्तीसला जातो का, तर हो सर, नमचूक छत्तीस का नऊच्या पाड्यात छत्तीस आहे, मग छत्तीसला जातो, म्हणजे उत्तर काय असेल माझं, माझं उत्तर असेल मग चाळीस. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही ह्या प्रकारे ह्या गणिताला आणि या मेथडनुसार सॉल्व करू शकता. ही एक मेथड झाली. आता दुसरी मेथडनुसार आपण कसं सॉल्व करणार ते बघा. आजचं गुणोत्तर काय त्यांचं दोन आशे एक, म्हणजे हे सर मी दोन लिहिणार आणि ते सर मी एक्स लिहिणार, याला एक्स जोडणार, म्हणजे एक एक्स आहे ना, म्हणजे एक्स असं. आता पुढे काय आहे, चार वर्षापूर्वी. आत्ता मागच्या गणितामध्ये काय होतं, नंतर नंतर शब्द होता म्हणून आपण प्लस लिहित होतो. आता इथं काय आहे, तर वर्षापूर्वी आहे, पूर्वी म्हणजे मागे, म्हणजे मागे असेल म्हणजे वजाबाकी, मग चार वर्षापूर्वी वजा चार आणि इथं वजा चार संपलं. हे वजाबाकी कायला समजलं, म्हणजे वजा चार वजा चार. आता किती झाले, नवास चार, म्हणजे हे सर नवास हे चार. आता फक्त याला मित्रांनो सॉल्व करा. आता या संख्येने ह्या वरच्या संख्याला गुणा, चार दुनी चार दुनी सर, तर चार दुनी सर हे आठ एक्स बरोबर, आणि चार चूक सोळा म्हणजे हे सोळा बरोबर. आता नऊने ह्या खालच्या छेदाच्या याला गुणा बरोबर, नऊ एक नऊ एक्स, हे सर नऊ एक्स वजा नऊ चूक तर सर हे छत्तीस. आता फक्त मित्रांनो हे नऊ एक्स आहे ना, हे नऊ एक्स असेल आणि त्याच्यातून हा आठ एक्स वजा होईल, इकडे अधिक आहे ना तर तिकडे वजा होईल, म्हणजे हे सर आठ एक्स बरोबर, हे छत्तीस आहे ना, हे सर छत्तीस, छत्तीस वजा आहे ना वजा, तर वजा राहील, हा इकडे जाईल आता तर काय होईल, अधिक होईल, म्हणजे अधिक सोळा. आता वजा अधिक काय होतंय, तर वजा होतंय. मी तुम्हाला सांगितलंय अधिक अधिक असेल तर काय होतंय सर, अधिक, वजा वजा असेल तर अधिक, अधिक वजा असेल तर वजा, आणि वजा अधिक असेल तर वजा. म्हणजे आता काय सर, इथे वजा अधिक आहे ना, म्हणजे वजा अधिक आहे तर वजा होईल. मग आता बस, आता नऊ एक्समधून आठ एक्स गेला तर किती राहिले, तर फक्त आपल्याकडे सर एक्स राहिला. आता बरोबर, आता पुढे काय आहे, तर छत्तीसमधून सोळा गेले तर राहतील किती, तर वीस, हे वीस. आणि मग चिन्ह कशाचं, तर मोठ्या संख्येचं चिन्ह देऊन टाका, म्हणजे तुमच्याकडे काय आहे तर वीस तुमच्याकडे राहिले. आता बस, आता वीस तुमच्याकडे आहे, तर आत्ता काय काय आपल्याला विचारलं आहे कोण, आपल्याला आई विचारलं आहे ना, आईचे आजचे वय. आता आईचं आजचं गुणोत्तर काय आहे, तर हे निघाल वीस आहे ना, मग एक्स म्हणजे आता बस, आता फक्त याला हे करा, <laughs> आता ह्या वीसला फक्त दोनने गुणा, वीस दुनी तर चाळीस, म्हणजे चाळीस वर्ष असेल आईचं आजचं वय आहे ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक एकमध्ये आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या गणिताला सॉल्व्ह करू शकतो. ही असेल आपली एक मेथड आणि एक असेल ऑप्शनवाली मेथड. तर तुम्ही मला म्हणायचं आहे तुम्हाला की ऑप्शनवाली मेथडवरती जास्त फोकस करा, ऑप्शनवाली मेथडनुसार प्रॅक्टिस जास्त करा, ऑप्शनवाली मेथड दहा सेकंदात तुम्हाला सॉल्व्ह होऊन जाते. ठीक आहे, चला आता हा पुढचा प्रश्न बघा. आता हा प्रश्न प्रश्नामध्ये आपल्याला काय म्हटलं, दोन संख्या दोन जसे पाच या प्रमाणात आहे, जर प्रत्येक संख्या आठने वाढविल्यास त्याचे गुणोत्तर एक जसे दोन होते तर त्या संख्या कोणत्या? ह्या गणिताचं उत्तर तुम्ही कमेंट करून सांगा की याचं उत्तर काय असेल. भंडारा दोन हजार तेवीसमध्ये आलेला हा प्रश्न आहे, याचं उत्तर तुम्ही कमेंट करून सांगा की याचं उत्तर काय असेल ते. ठीक आहे, चला आता हा पुढचा प्रश्न बघा. आता नंबर प्रकार नंबर पाचवा लिहा. आता मित्रांनो प्रकार नंबर पाचवा हेडिंग अशी द्या, प्रकार नंबर पाच. चॅप्टर कोणतं चालू आहे तर चॅप्टर चालू आहे आपलं वयवारी. वयवारीमध्ये प्रकार नंबर चार आपण बघितले, प्रकार नंबर असेल हा आपला पाचवा. आता बघूया की पाचवा प्रकार नेमकं कसा आहे. आता बघा काय आहे, पाच वर्षापूर्वी योगेश आनंद यांच्या वयाचे गुणोत्तर किती होते तर चार जसे पाच होते. आज योगेशचे वय एकवीस वर्ष असल्यास आणखी तीन वर्षानंतर आनंदचे वय विचारलं. दिलंय गुणोत्तर आजचं आणि त्याच्यात पाच वर्षानंतरचं वय दिलं योगेशचं आणि तीन वर्षानंतर विचारलं आनंदचं. फक्त मित्रांनो गणित व्यवस्थित समजून घ्या, क्वालिटी गणित आहे, कन्फ्युजन गणित आहे. फक्त गणित जर तुम्हाला समजलं ना तर मग जमतंय. फक्त गणित व्यवस्थित बघा. बघा कुठं आलं तर पुणे ग्रामीण police भरती दोन हजार तेवीसमध्ये आला प्रश्न आहे. बघा या गणिताला कसं सॉल्व्ह करायचं आहे मी सांगतो. याच्यात दोन कंडिशन आहे, एक कोण आहे तर सर एक योगेश आहे आणि दुसरा कोणता आहे तर दुसरा सर आनंद आहे. ठीक आहे, आता ह्या दोन व्यक्ती आहेत, त्यांचं आजचं गुणोत्तर किती आहे सर, चार जसे हे पाच आहे. आणि आज आज आजचं योगेशचं वय किती आहे, आज एकवीस वर्ष आहे आणि हे कधीच आहे तर पाच वर्षापूर्वीचं, म्हणजे हे सर पाच वर्षापूर्वी असं मी लिहू शकतो. हो, हे पाच वर्षापूर्वीच आहे गुणोत्तर. आणि योगेशचं वय दिलं आपल्याला कधीचं तर आजचं. मग आत्ता सर मला सांगा, योगेश जर समजा हे आज आज कोण आहे, योगेश एकवीस वर्षाचा आहे, तर मला सांगा योगेश पाच वर्षापूर्वी किती वर्षाचा असेल, तर योगेश सर पाच वर्षापूर्वी सोळा वर्षाचा असेल. तर हो, हे पाच वर्षापूर्वी, बरोबर, एवढं समजलं. म्हणजे योगेश आज जर एकवीसचा असेल तर सोळा व म्हणजे पाच वर्षापूर्वी तो सोळा वर्षाचा असेल. तर हो सर एकदम कन्फर्म आहे. मग आता जर तो पा पाच वर्षापूर्वी सोळाचा असेल आणि सोळाचा पाच वर्षापूर्वीचं गुणोत्तर आपल्याला दिलं आहे, फक्त तुम्हाला एवढंच कन्व्हर्जन करायचं होतं, योगेशला फक्त पाच वर्षापूर्वीचं वय आणायचं होतं, कारण ते गुणोत्तर आपल्याला दिलं आहे ना पाच वर्षापूर्वीचं. मग पाच वर्षापूर्वी योगेशचं गुणोत्तर आहे चार आणि आपल्याला विचारलंय कोण, आपल्याला विचारलंय आनंद. तर आनंदचं गुणोत्तर किती आहे तर पाच. मग हे पाच लिहा, इथे प्रश्नचिन्ह. आता हे सर कधीचं निघेल, तर हे पाच वर्षापूर्वीचं निघेल, पाच वर्षापूर्वीचं आपण काढतोय. मग इथे फक्त गुणाकार टाका आणि हा चार फक्त भागिले आणा, बस. आता कटछाट करा मित्रांनो. हा चार एक चार, चार चूक सोळा आणि पाच चूक, तर पाच चूक सर वीस. म्हणजे हे कधीच आहे, हा कोण आहे तर आनंद. आनंद पण कधीच आहे मित्रांनो, हे पाच वर्षापूर्वीच आहे. आपल्याला काय पाहिजे, मग याच्यात पाच टाका, म्हणजे कधी येईल, तर हे होईल मग आजचं, बरोबर. पण गणितात अजून पुढे म्हटलंय आणखी तीन वर्षानंतर आनंदचे वय, म्हणजे हे आपण आज आणलं, याच्यात अजून तीन टाका, म्हणजे याच्यात अजून तीन टाका, म्हणजे आनंदचं वय निघून जाईल. मग किती, वीस आणि पाच पंचवीस आणि तीन तर अठ्ठावीस. म्हणजे आनंद किती वर्षाचा आहे मित्रांनो, तर आनंद आहे अठ्ठावीस वर्षाचा. हे दिसतंय मित्रांनो, तर हो, नाहीतर कोपऱ्यात असेल तर बघा दिसतंय का, नाही दिसत असेल तर वरती लिहितो, अशी कमेंट करा, ठीक आहे. तर आनंद आहे मग अठ्ठावीस वर्षाचा आहे सर असं ऑप्शनमध्ये, तर हो सर ऑप्शन क्रमांक एकमध्ये आहे. आणि पुणे ग्रामीण दोन हजार तेवीसमध्ये आणि क्वालिटी प्रश्न होता मित्रांनो. फक्त ह्या गणिताला कन्सेप्ट तुम्हाला कळायला पाहिजे होती की नेमकं काय काय चाललं आहे. हे जर तुम्हाला कळलं असेल आणि मी जे सांगतो आहे ते जर तुम्हाला समजत असेल मित्रांनो, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. चल आता पुढचा प्रश्न बघा. आता हा प्रश्न काय आहे, आता या प्रश्नात विचारलं आई वडील मुलगा यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर किती आहे, चार जसे पाच जसे एक आहे. जर आई मुलापेक्षा एकवीस वर्षांनी मोठी असेल तर आजचे वडिलांचे वय आपल्याला विचारले. आता नवी मुंबई दोन हजार तेवीसमध्ये आला हा प्रश्न आहे. हा पण प्रश्न एक मजेशीर प्रश्न आहे मित्रांनो. बघा प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा होता हा बघा. बघा काय आहे, आई आहे, हो सर हे एक आई आहे, त्याच्यानंतर सर वडील आहेत आणि त्याच्यानंतर त्यांचा एक मुलगा आहे, हे तीन गोष्टी आहेत, हो सर. मग आईचं आणि त्यांचं गुणोत्तर आपल्याला दिलं आहे, गुणोत्तर किती दिलं आहे, तर गुणोत्तर दिलं आहे सर चार जसे वडिलांचे पाच जसे मुलाचं किती आहे एक. आणि याच्या पुढे महत्त्वाचं वाक्य आहे हा, जर जर आई मुलापेक्षा एकवीस वर्षांनी मोठी असेल तर आजचे वडिलांचे वय विचारलंय. आता बघा काय विचारलंय आपल्याला, दिलंय तिघांचं गुणोत्तर दिलंय, आई मुलापेक्षा एकवीस वर्षांनी मोठी आहे आणि विचारलंय वडिलांचे वय. आता दिलंय आई आणि विचारलंय वडील. मग आता सोपं आहे सर, काही अवघड नाही. मग मुलापेक्षा बघा, मुलापेक्षा ती आई किती वर्षांनी मोठी दाखवली आहे, तर एकवीस वर्षांनी मोठी दाखवली आहे, म्हणजे एकवीस वर्षांनी. म्हणजे तुम्ही मुलाचं गुणोत्तर आपल्याकडे आहे, आईचं गुणोत्तर आपल्याला दिलंय, दोघांमधला फरक काढा म्हणजे वजाबाकी करा, म्हणजे फरक कितीचा आहे सर, तीनचा आहे ना. चारमधून एक जर गेला तर तीन राहतील, म्हणजे फरक तीनचा आहे. आणि हे तीन म्हटलंय की आई मुलापेक्षा एकवीस वर्षांनी मोठी आहे, म्हणजे सर हे एकवीस आपण हे तीनच्या बरोबरीत म्हणू शकतो. तीन म्हणजे एकवीस असेल ना, मग जे फरक निघाला ते फरक एकवीस आहे, तर हो सर. आणि विचारलंय कोण, तर विचारलंय वडील. वडिलांचं गुणोत्तर किती आहे, तर पाच. मग हे सर पाच म्हणजे किती, बस संपलं. एवढं जर मित्रांनो तुम्हाला गणित हा मांडता आलं तर गणित नव्वद टक्के सॉल्व्ह झाले. आता फक्त राहिले दहा टक्के. फक्त इथे गुणाकार टाका आणि हा तीन फक्त भागिले आणा आणि फक्त आता कटछार का, तीन एक तीन, तीन सात एकवीस, सात पाच तर पस्तीस. मग वडिलांचं वय किती आहे? तर वडिलांचं वय आहे मित्रांनो पस्तीस वर्ष आहे सर असं ऑप्शनमध्ये. तर हो सर, ऑप्शन क्रमांक दोनमध्ये आहे. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या गणिताला सॉल्व्ह करायचं होतं. ठीक आहे. जर मित्रांनो मी सांगतो आहे ते सम म्हणजे ते टीच करतो आहे ते जर तुम्हाला समजत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, चला आता पुढचा प्रश्न बघा. संगीता सुमित्रा यांच्या आजच्या वयाची बेरीज किती आहे? तर पन्नास वर्ष आहे. संगीताचे वय सुमित्रापेक्षा दहा वर्षांनी जास्त आहे. वीस वर्षांनी संगीता व सुमित्रा यांच्या वयाचे गुणोत्तर आपल्याला विचारलं आहे. आता बघा कसं आहे, आता आपल्याला विचारलं आहे गुणोत्तर दोघांचं. याच्यात दोन व्यक्ती कोण आहे? तर सर एक संगीता आहे, बरोबर, एक संगीता आणि दुसरी कोण आहे सर? तर दुसरी आहे सर सुमित्रा. संपलंय. आता पुढे दोघांची बेरीज किती दिली आहे? तर दोघांची बेरीज दिली आहे सर पन्नास वर्ष. आता पन्नास वर्ष मी असं मानू शकतो सर की संगीता पंचवीसची आहे आणि सुमित्रा पंचवीसची आहे, किंवा मी असं मानू शकतो ही तीसची आहे, ही वीसची आहे, किंवा ही तीसची ही वीसची, असं मी काही मानू शकतो. ठीक आहे, किंवा दोन्ही पंचवीस पंचवीस पण मानू शकतो आपण. पण पुढचं वाक्य वाचा, वाक्य पूर्ण वाचा, पुढे आपल्याला काहीतरी दिलेलं असेल. संगीताचे वय सुमित्रापेक्षा दहा वर्षांनी जास्त आहे. कोणाचे वय? संगीताचे वय. म्हणजे हे सर मी संगीता दहा वर्ष मानून घेतो, मग याच्यातून जर मी दहा वजा वजा केले तर उरतील काय चाळीस, आणि ह्या चाळीसला मी दोनने भागतो सर, म्हणजे एकाच्या वाटणीला किती येईल मग वीस वीस. म्हणजे आता हे वीस याला असेल वीस वर्ष आणि याचं वीस वर्ष असेल, पण हे दहा ते एक्स्ट्रा आहे ना. मग जर आपण यांची बेरीज केली तर ही वीसचीच राहील आणि हे कितीच राहील तीसची. म्हणजे संगीताचं वय दहा वर्ष जास्त आहे, तर हो सर ही तीसची आहे ही वीसची आहे. संपलंय. आता पुढे काय म्हटलंय, वीस वर्षांनी वीस वर्षांनी संगीतापासून, आता वीस म्हणजे दोन्ही वीस वीस वर्ष वाढतील ना, म्हणजे ही जर वीस वर्ष वाढली तर ही पण सर वीस वर्ष वाढेल. तर हो सर, मग आता फक्त बेरीज करा. आता हे किती राहील सर, हे चाळीस राहील आणि हे किती राहील सर, तर हे हे सर पन्नास राहील. आता बस, आता अशी संख्या सांगा की दोघांना भाग जाईल. सर अशी संख्या आहे का? हो सर, दहाने भाग जातो, मग शून्य शून्य कट, म्हणजे त्यांचं गुणोत्तर काय आलंय सर पाच जसे चार. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या गणिताला सहजरित्या सॉल्व्ह करू शकलो असतो. आहे सर ऑप्शनमध्ये? तर हो सर, ऑप्शन क्रमांक दोनमध्ये आहे आणि गडचिरोली दोन हजार तेवीसमध्ये आलेला हा प्रश्न आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला या गणिताला सॉल्व्ह करायचं होतं. चला आता हा पुढचा प्रश्न बघा. आता हा गणित काय आहे, आता याच्यात आपल्याला म्हटलं मीना व टीना यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर किती आहे, तर पाच जसे नऊ आहे. आता पुढे काय म्हटलं अजून, त्यांच्या वयाची बेरीज बेरीज दिली आहे सर आपल्याला बेचाळीस वर्ष असल्यास मीनाचे आजपासून पुढे पाच वर्षांनी वय खालीलपैकी किती असेल असं आपल्याला विचारलं. आता आपल्याला कोण आहे, तर सर मीना आहे हे मीना आणि दुसरी कोण आहे तर दुसरी आहे सर टीना. हे दोन व्यक्ती आहेत, त्यांचं गुणोत्तर दिलं आहे सर पाचास नऊ आणि बेरीज आपल्याला दिले, हे आपल्याला दिले आहे बेरीज. बेरीज किती आहे सर तर बेचाळीस. म्हणजे आपण दोघांची बेरीज करू शकतो. बेरीज करा म्हणजे किती आहे नऊ आणि पाच किती होईल तर चौदा. म्हणजे चौदा म्हणजे आपण हे सर बेचाळीस मानू शकतो ना. हो सर, काहीच प्रॉब्लेम नाही. हे दोन्ही एकूण म्हणजे दोघांची बेरीज आहे एकूण बेचाळीस. मग चौदा म्हणजे आपण बेचाळीस मानू शकतो. आणि आपल्याला विचारलंय कोण, मीनाचे आजपासून पुढे. पहिले आज तर काढा, मग पुढे आपल्याला नेता येईल. आज काढा पहिले, हे पुढचं सोडा. मीनाचे आजपासून आजचं वय किती असेल तर मीना कोणती आहे सर, हे मीना पाच आहे ना, मग इथे सर मी पाच लिहिणार आणि हे प्रश्नार्थक चिन्ह, म्हणजे मला मीना आज किती आहे ते कळून जाईल. मग त्याच्यात मी पाच ॲड केलं की मीनाचं पाच वर्ष पुढे निघून जाईल. मग इथे फक्त गुणाकार टाका आणि हा चौदा फक्त भागीले आणा. आणि मित्रांनो फक्त आता कटछाट करा, चौदा एक चौदा, चौदा त्रिक बेचा, पंधरा त्रिक सॉरी पाच त्रिक, तर पाच त्रिक पंधरा. म्हणजे मीना आज कितीची आहे तर मीना आज आहे सर पंधरा वर्षाची, बरोबर. म्हणजे इथे लिहितो मी आज, आणि आपल्याला विचारलं आहे का आजपासून पुढे पाच वर्षांनी, म्हणजे याच्यात सर पाच टाका, बस संपला ना विषय. म्हणजे किती होईल, वीस वर्ष होईल. तर वीस वर्ष असेल आपलं उत्तर आहे सर अशा ऑप्शनमध्ये. तर हो सर, ऑप्शन क्रमांक चारमध्ये आहे. आणि ऑप्शन तीन पण आहे का मित्रांनो, पंधरा ऑप्शन तीनमध्ये पण आहे. पण आपलं उत्तर काय असेल तर उत्तर असेल आपलं ऑप्शन क्रमांक चार, नागपूर दोन हजार तेवीसमध्ये आलेला हा प्रश्न आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला ह्या गणिताला सॉल्व्ह करायचं होतं. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न बघा. आता याच्यात हा गणित काय आहे, आता या गणितात आपल्याला काय म्हटलं आहे बघा. आता या गणितात आपल्याला म्हटलं आहे शुभमचे आजचे वय बारा वर्ष आहे, शुभमच्या वडिलांचे आजचे वय किती आहे तर बेचाळीस वर्ष आहे. तर शुभमची आई त्यांच्या वडिलांपेक्षा सहा वर्षांनी लहान आहे, तर शुभमच्या आजच्या वयाचे आईच्या आजच्या वयाशी गुणोत्तर किती? हे मित्रांनो तुम्ही कमेंट करून सांगा की याचं उत्तर काय असेल ते. ठीक आहे, तुमच्या कमेंटची किंवा तुमच्या उत्तराची मी वाट बघतो आहे. ठीक आहे, आपण इथेच थांबूया. इथेच आता उद्या आपण उद्या आपण प्रकार नंबर सहापासून उद्या कंटिन्यू करूया. प्रकार नंबर सहा असेल नेक्स्ट लेक्चर आपला. ठीक आहे, इथेच आपण थांबूया.